पहा, आज आपण द्रव पदार्थाचा दाब भेटल्याने त्याच्यामध्ये काय बदल होतो हा प्रयोग पाहणार आहोत. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक गच्च भरलेली पाण्याची बॉटल आणि संपलेली रिफिल. लक्षात आलं? तर आपण प्रथम काय करायचंय, तर या झाकणाला आपली रिफिल बसल एवढं काय करायचंय, छिद्र पाडून घ्यायचंय. दिसतं छिद्र सगळ्यांना? आपण अगोदर त्याला छिद्र पाडून घेतलेले. त्यानंतर काय करायचंय, ही जी रिफिल आहे ही रिफिल याच्यामध्ये घालायची आणि ही रिफिल घालताना एक लक्षात ठेवायचं की याचं वरचं जे तोंड आहे ते थोडंसं वरती ठेवायचंय आणि या बॉटलला हे झाकण काय करायचंय, घट्ट लावायचे. आता घट्ट लावल्यानंतर पहा, याची पाण्याची पातळी पाहिली का तुम्ही, वरती आलेली आहे. आणि मग घट्ट लावल्यानंतर ते असं वरती हे करायचं. पहा काय झालं, काय झालं, पाणी वरती आले. आले की नाही? आले का? मग हे कशामुळे झालं? पहा, पाणी बॉटल मधलं काय झालेलं आहे, पाणी संपलेलं आहे. म्हणजे ते पाणी काय झालं, खाली पडलं. म्हणजे या प्रयोगाचा अर्थ काय आहे, तर पहा, बंदिस्त जागेवर आपण दाबल्यामुळं द्रव पदार्थ काय झालाय, दाबला गेलाय आणि हे पाणी वरती आले, म्हणजे याला जागा मिळाली इथून, बरोबर की नाही? या ठिकाणी जागा मिळाली आणि म्हणून हे पाणी काय झालेलं आहे, वरती आले. पहा इथं वरती येते की नाही? आणि मग हे पहा एवढी जागा काय झाली, म्हणजे दाबामुळं काय झालंय ते
पाणी वरती आले.
समजलं सगळ्यांना?
हो.
ठीक.